आज वॉटर नाही चालत. शुभ सायंकाळ, स्वागत आहे Ashwini Somoshi चॅनलमध्ये. स्वागत आहे Ashwini Somoshi चॅनलमध्ये. कमेंट्स करा, कमेंट्स करा. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. स्वागत आहे सर्वांचं Ashwini Somoshi चॅनलमध्ये. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. झाला का सर्वांचा चहा? चहा झाला का सर्वांचा?
नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटते ते सांगा, कॉमेंट्स करा म्हणजे आम्हाला कळेल. कॉमेंट्स करा, बरेच जण आहे, कॉमेंट्स करा. नवीन असेल तर आपल्या चॅनलवर जाऊन बघा, कॉमेडी व्हिडिओ असतात. नमस्कार नमस्कार राकेश दादा, नमस्कार. स्वागत आहे तुमचं Ashwini Somoshi चॅनलमध्ये. राजू दादा हाय, लाईक केले, धन्यवाद धन्यवाद.
आणखी
की काय म्हणत आहे?
हॅलो.
हॅलो, शुभ सायंकाळ तुम्हालाही. झाला का चहा? विकी दादा नवीन आहात का? कुठून आहात? कुठून आहात? कॉमेंट्स करा. राजू भाऊ नमस्कार. आपले राकेश दादा नमस्कार घालीत आहे तुम्हाला. राजू भाऊ लाईक केले, धन्यवाद धन्यवाद. श्री स्वामी समर्थ, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. राकेश दादा नमस्कार, तुम्हालाही दादा नमस्कार घालीत आहे राकेश दादा. आई बाबा कसे आहात आहे? राजू भाऊ, आई आहे का? आईलाही नमस्कार. तर
आशिष हॅलो.
आशिष दादा हॅलो, श्री स्वामी समर्थ. आशिष दादा नवीन आहात का? काय
काय करत आहे तुम्ही?
जेवण बनवत आहे, जेवण बनवत आहे. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात ते सांगा. नमस्कार नमस्कार मनोज दादा नमस्कार. कुठून आहात नक्की सांगा. भरपूर जण नवीन नवीन आहे. कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. आपल्या चॅनलवर कॉमेडी व्हिडिओ असतात.
मनोज दादा नमस्कार. आशिष दादा नाही, 1992चे आहे. रोहन दादा नमस्कार. श्री स्वामी समर्थ.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे सर्वांचं, स्वागत आहे Ashwini Somoshi चॅनलमध्ये.
लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
चॅनलला सबस्क्राईब करा. कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा.
कॉमेडी व्हिडिओ असतात आपले आणि डेली ब्लॉगमध्ये मी माझ्या रेसिपी वगैरे टाकत असते. आज एक रेसिपी सोडलेली आहे, नक्की बघा जाऊन. सोयाबीन चिल्लीची रेसिपी आहे, नक्की जाऊन बघा. हो, काम चालू आहे, काम चालू आहे, जेवण बनवत आहे. कुठून आहात? स्वागत आहे तुमचं Ashwini Somoshi चॅनलमध्ये. चपाती भाकरी करताना चपातीचा हात का ठेवा? नाही नाही, हात कसं काय ठेवू? रोजचं जे काम आहे ते कसं काय होतं? ते डोळे झाकून जरी केलं तर ते काम व्यवस्थित होणार आपलं. रोजचं काम आहे ते चपाती भाकरी वगैरे बनवायचं. त्या आम्ही लेडीज लोक डोळे झाकून जरी केलं तर ते व्यवस्थितच होणार. नक्की आपल्या व्हिडिओवर जाऊन बघा, कॉमेडी व्हिडिओ असतात. व्हिडिओ कसे वाटतात ते सांगा. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चपाती नाही बनवते आता मी सध्या, मसाला भाजून घेते, कांदा खोबरं. बनव. Okay okay. हो का? काय नाही ऐकत, काय बोलतात? काय हरित होता?
हा ते बाहेर का? पुढं समोर आहे का माग मागची टाकी बघते. श्री स्वामी समर्थ. एक मिनिट, भरले वाटतं. सॉरी सॉरी सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. शुभ सायंकाळ. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात ते सांगा. काही कांदाचा य का चिकन? नाही नाही, चिकन चिकन नाही, कांदा दुसऱ्या भाजीला पण होतो ना ताई. सांडगेची भाजी बनवायची आहे. चिकन मुलांना आवडतं, मला नाही जास्त आवडत. मुलं खातात. सर्वांचं स्वागत आहे Ashwini Somoshi चॅनलमध्ये. कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात ते सांगा.
कुठे गेलं? कॉमेंट्स करा म्हणजे कळेल. भरपूर जण आहे. काय नाही राहू दे.
आशिष दादा हाय, अक्षय दादा हाय, साईराज दादा हाय. ताई कांदा का टाकलाय? काय मोठे नाही काय चिकन? नाही दादा, चिकन नाही.
सांडग्याची भाजी बनवायची आहे.
लाईक करा, लाईक करा, कमेंट्स करा छान छान. महाराष्ट्र पोलीस ऑफिसर. आज रविवार आहे, आज काय नियोजन आहे? मटन करायचं. दादा, मटन नाही करत आम्ही.
मटण नाही खातो.
मटन नाही खात दादा आम्ही, मटन नाही खात, मटन नाही चालत आम्हाला. लाईक करा, शेअर करा. दोनच लाईक झालेले आहेत. भरपूर लोक आहेत लाईव्हला. लाईक करा, पटापट लाईक करा, लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
चिकन मटनची भाजी असली तरच कांदा भाजतो असं नाही, दुसऱ्या पण भाज्यांना कांदा भाजूनच घालते.
श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. हो का? सॉरी. चालतंय चालतंय, काय काय हरकत नाही दादा, पोलीस दादा, काय हरकत नाही.
सांडगे सांडगे वाटते.
चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो.
हे बघा हे सांडगे. झालं का गरम?
मी पूजा करतोय.
लवकरच बंद करा परत.
तुझ्या हिशोबाने करतो.
15 मिनिटं झाले की 15 मिनिटं. श्री स्वामी समर्थ सर्वांना शुभ सायंकाळ, शुभ सायंकाळ सर्वांना. झाला का सर्वांचा चहा? चहा नाश्ता झाला का? झाला का सर्वांचा चहा? सायंकाळचा चहा झाला का?
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
सायंकाळची दिवाबत्ती चालू आहे.
श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर्देव महेश्वर, गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज
वैभव, झाला का चहा? हो, आमचा झाला. तुमचा झाला का चहा? आमचा चहा झालाय. तुमचा झाला का दादा चहा? आमचा चहा झाला. स्वयंपाकाची तयारी चालू आहे.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज श्री स्वामी समर्थ की जय. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.
सर्वांना शुभ सायंकाळ. झाला सर्वांचा
श्री स्वामी
चहा झाला का सर्वांचा?
श्री स्वामी समर्थ तारक मंत्र. अय अय, आतमध्ये एक बाहेर जाताना दरवाजा नीट लावा.
हे मच्छर आहेत तुझ्या.
श्री स्वामी समर्थ. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी पाठीशी नित्य आहे रे मना. तर्क्य अवधूत हे स्मरण स्वामी, अशक्य शक्य करतील स्वामी. जिथे स्वामी चरण तिथे देऊ काय, स्वय भक्त प्रारब्ध घडवी माय. आज्ञे विन काळ ना नेई त्याला, परलोकी ना भीती तयाला. अशक्य शक्य करतील स्वामी. उगासी भीतोसी भये पळू दे, वसे अंतरी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ त्यांचा, नको घाबरू तू बाळ त्यांचा. अशक्य शक्य करतील स्वामी. करावळी जागा श्रद्धेसहित बसा होती त्या विनंती स्वामी भक्त. आठवती दिली त्यांनी साथ, नको डगमगू स्वामी देतील हात. अशक्य शक्य करतील स्वामी. विभूती नमन नाम ध्यानादी तीर्थ स्वामी तया जता निमित्तात. हे तीर्थ ये आठवी रे प्रचिती न सोडती तया जया स्वामी अशक्य शक्य करतील स्वामी, अशक्य शक्य करतील स्वामी.
अशक्य शक्य स्वामी.
निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना.
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
धरणक्य अवधूत हे सारंगामी, अशक्य शक्य करतील स्वामी.
शुभ सायंकाळ, शुभ सायंकाळ. सर्वांचं स्वागत आहे Ashwini Somoshi चॅनलमध्ये.
जिथे स्वामी चरण तिथे न्यून काय, स्वय भक्त प्रारब्ध घडविली माय.
नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
आज्ञे विन काळ नाही त्याला, परलोकी ना भीती तयाला.
कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा.
अशक्य शक्य करतील स्वामी.
संस्थांची दिवाबत्तीचा टाइम झालेला आहे.
उगाची भीतोसी भये पळू दे असे अंतरी, स्वामी शक्ती कळू दे. जरी जन्म मृत्यू असे खेळ त्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा.
संस्थांची आपली दिवाबत्तीचा टाइम झालेला आहे, दिवाबत्ती करत आहे.
अशक्य शक्य करतील स्वामी. खरा होई जागा श्रद्धेसहित कसा होसी जावीन तू स्वामी भक्त. आटव कितीदा दिली ज्यांनी साथ, नको डगमगू स्वामी देतील हात.
ताई कुठून पुन्हा
अशक्य शक्य करतील स्वामी. विभूती नमन नाम ध्यानादी तीर्थ स्वामी तया पंच प्राणामृतात.
तर तुम्ही? मी कर्नाटकहून बोलत आहे दादा, कर्नाटकहून बोलत आहे.
हे तीर्थ जे आठविले प्रचिती न सोडती जया स्वामी दे हाती.
तसे आमचे गाव पुणे आहे, पुणेकर आहोत, पुणेकर आहोत.
अशक्य शक्य करतील स्वामी.
सध्या कर्नाटकहून बोलत आहे. जॉब करतात मिस्टर इकडं कर्नाटकला,
अशक्य शक्य करतील स्वामी. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना.
कर्नाटकला जॉब करतात, त्यासाठी कर्नाटकहून बोलत आहे. स्वागत आहे सर्वांचं. सागर दादा, हॅलो हॅलो दादा.
अतर्क्य अवधूत हे स्मरंगामी, अशक्य शक्य करतील स्वामी.
मिरची भाजी खायला या ताई साहेब.
जिथे स्वामी चरण तिथे न्यून काय, स्वय भक्त प्रारब्ध घडविली माय.
दादा, प्रत्येक वेळेस मिरची भाजी मिरची भाजीच म्हणत राहतात. प्रत्येक वेळेस मिरचीचीच भाजी बनवता का?
आज्ञे विन काळ नाही त्याला, परलोकी ना भीती तयाला.
हं? मिरचीचीच भाजी बनवता का दरवेळेस?
अशक्य शक्य करतील स्वामी.
बरं ताई, हो हो.
उगासी भीतोसी भये पळू दे असे अंतरी, स्वामी शक्ती कळू दे.
हाय हाय बालाजी दादा, हाय. श्री स्वामी समर्थ,
जरी जन्म मृत्यू असे खेळ त्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा.
श्री स्वामी समर्थ. गुरुदेव दत्त. आपलं
अशक्य शक्य करतील स्वामी. खरा होई जागा श्रद्धेसहित कसा होसी जावीन तू स्वामी भक्त.
हो का, परभणीवरून आहे का?
आठव कितीदा दिली ज्याने साथ, नको डगमगू स्वामी देतील हात.
धन्यवाद धन्यवाद. भरपूर लांबून बघताय.
अशक्य शक्य करतील स्वामी.
देवबत्ती चालू आहे, संस्थांची पूजा करत आहे.
अशक्य शक्य करतील स्वामी. अशक्य शक्य करतील स्वामी.
लाईक केले, धन्यवाद धन्यवाद. लाईक केल्याबद्दल.
विभूती नमन नाम ध्यानादी तीर्थ स्वामी पंच प्राणामृतात.
लाईक डन ताई साहेब. ओके ओके, धन्यवाद लाईक डन केल्याबद्दल. सर्वांचं स्वागत आहे Ashwini Somoshi चॅनलमध्ये.
हे तीर्थ जे आठविले प्रचिती न सोडती जया स्वामी दे हाती.
नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
अशक्य शक्य करतील स्वामी. अशक्य शक्य करतील स्वामी.
कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा.
अशक्य शक्य करतील स्वामी.
आणि आपले 8:30च्या लाईव्हला पुन्हा या. थोड्या वेळेस अशी लाईव्ह घेतली होती, थोड्या वेळेस घेतली होती लाईव्ह.
श्री स्वामी समर्थ.
8:30 वाजता पुन्हा
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
स्वयंपाक वगैरे झाल्याच्या नंतर 8:30 वाजता लाईव्ह असते.
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
पुन्हा नक्की 8:30 वाजताच्या लाईव्हला या.
श्री स्वामी समर्थ. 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 श्री स्वामी समर्थ.
कॉमेडी असतात, नक्की जाऊन बघा.
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा.
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
ओळखलं का ते? हो हो, प्रशांत दादा आहे ना, प्रशांत दादा आहे, प्रशांत दादा ओळखलं.
श्री स्वामी समर्थ. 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 श्री स्वामी समर्थ.
प्रशांत पाटील ओळखलं दादा.
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री
आहे का? का का नाही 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 रागवलेलं का दादा? नाही, पूजा चालू आहे तेव्हा म्हणजे आवाज थोडा कमी आहे. पूजा चालू आहे, देवबत्ती करत आहे, तारक मंत्र म्हणत आहे, त्यासाठी एकदम आवाज हळू आहे. कॉमेंट्स. बरोबर आहे ताई. ना जिल्हा. हो हो, तेच ना, माहीत आहे, विसरले नाही. आपल्या माणसाला कसं विसरायचं दादा? आपल्या माणसाला कसं काय विसरायचं? सपोर्ट करतात तर भरपूर माणसं सपोर्ट करतात आपल्यासाठी. काय काय घाण माणसं असतात, त्यांच्याकडे लक्ष नाही द्यायचं. आपले स्वामी देवबत्ती चालू आहे, देवबत्ती करत आहे, देवबत्ती करत आहे दादा. पूजा चालू आहे त्यांची. थोड्या वेळ लाईव्ह 2-3 मिनिटं थांबणार आहे. मी पण जेवण बनवत आहे, मला पण चपात्या वगैरे करायच्या आहे. कॉमेंट्स चांगल्या करा, कॉमेंट्स चांगल्या करा, नाही केले तरी चालतील. ओके ओके, सांगते सांगते, भावना राम सांगते. पूजा करत आहे त्यांच्याकडून तुम्हाला श्री स्वामी समर्थ, त्यांच्याकडून श्री स्वामी समर्थ. आवाज येत असेल, माळ जप करत आहे. चला मग भेटूया पुन्हा 8:30च्या लाईव्हला. बाय सर्वांना. बाय सर्वांना, पुन्हा भेटूया. बरोबर, हो हो, पुन्हा भेटूया 8:30च्या लाईव्हला. 8:30च्या लाईव्हला निवांत बोलूया सर्वजण. या पुन्हा एकदा 8:30च्या लाईव्हला. आता जेवण बनवत आहे, जेवण बनवत आहे. मुलीला भुका लागतात मुली. हाय हाय. हो दादा आले, धन्यवाद दादा. चला तर बाय सर्वांना. 8:30च्या लाईव्हला या पुन्हा. आता भरपूर मोठी लाईव्ह झालेली आहे, बंद करते थोडा वेळ. 8:30 वाजता पुन्हा भेटूया.
समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
पूजा चालू आहे.
समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी
बोलो बोलो बोलो.
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
बाय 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 दादा. बंद करते, नंतर पुन्हा येऊ. आई साहेब आलेले आहे. आई साहेब, स्वागत आहे तुमचं Ashwini Somoshi चॅनलमध्ये. काय?
स्वामी समर्थ, श्री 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 स्वामी समर्थ, श्री
हो, आत्ताच व्हिडिओ. धन्यवाद ताई, आई साहेब, धन्यवाद धन्यवाद.
स्वामी समर्थ.
तुम्ही आल्यावर हसतच येतात. पुन्हा 8:30च्या लाईव्हला या नक्की. श्री स्वामी समर्थ. श्री हो, देवबत्ती चालू आहे. पुन्हा भेटूया पुढच्या लाईव्हला.
श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी श्री स्वामी समर्थ.
ताई, तुम्हाला 10 पोरं आहेत का? का हो?
स्वामी समर्थ.
का बरं 10 पोरं का? कशावर म्हणताय तुम्ही? कशावर म्हणताय 10 पोरं आहे का?
श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ.
कशावरून म्हणता? चालतंय मग, बाय सर्वांना. पुन्हा भेटूया 8:30च्या लाईव्हला.
श्री स्वामी समर्थ, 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 श्री.